नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर रात्री आम्ही गावावरून पुण्याला आलो आणि इतका कंटाळा आला होता, गाडीत बसून बसून कंटाळाच येणार, कारण तीनशे किलोमीटरचा प्रवास करणं काय शक्य असतं का? तर तरी थांबत थांबत आम्ही आलो, जास्त काय असं म्हणजे फास्टमध्ये आलो नाहीत, मुलं आहेत त्याच्यामुळं त्यांना खायला प्यायला बघावंच लागतं, मग त्याच्यामुळं स्लोली हळूहळू थांबत थांबत आलो. दोन ठिकाणी जेवणाला थांबलो, नाश्त्यासाठी जेवणासाठी. रात्री आलो आणि कसं ना पुण्यात आल्यानंतर संध्याकाळी इतकं ट्रॅफिक असतं ना, ट्रॅफिकनेच माणूस कंटाळून जातो. तर संध्याकाळी घरी आल्यानंतर जेवणाला मी काही दुसरं बनवलंच नाही, फक्त मसाले भात बनवला आणि जेवण केलं आणि झोपी गेलो. तर आज पुण्यातला हा दुसरा दिवस आहे पुण्याला आल्यानंतर. आणि swarajची शाळा ही कालपासून सुरू झाली, सात तारखेपासूनच. तर कालची शाळा त्याची म्हणजे बुडालीच म्हणायचं. टीचरचा फोनही आला होता संध्याकाळी, म्हणजे सहा वाजता शाळा सुटल्यानंतर. मला उद्यापासून swaraj येईल. तर swaraj गेला आज स्कूलमध्ये. तर बारा वाजलेत आणि बारा वाजता जातो swaraj स्कूलला. तर तो गेला, त्याचा आवरला आणि बराच पसारा आवरायचा आहे, कारण गावावरून आल्यानंतर बराच पसारा राहतो. जाताना तसं सगळं फेकू फेकू जातो गडबड घाईमध्ये, त्याच्यामुळं. तर गावाकडून मी ना बरंच काही सामान आणले, म्हणजे माझ्या आईनं काही दिलेलं आहे, तर आईची माया असते ना, हे दे ते दे हे दे ते दे, तर ते घेऊन आले, मी तुम्हाला दाखवते. तर असं ना बरेच मी सामान आणले, कारण सासूबाईंनी पण दिलं आणि माझ्या आईने पण दिलं, दोघींनी पण दिलं, कारण त्यांची मायाच वेगळी असते, कारण त्यांना पण माहीत असतं सिटीमध्ये म्हणजे भेटतं पण आपलं गावरान पद्धतीचं भेटत नाही, त्याच्यामुळे हे देऊ का ते देऊ का हे करतात. पण कसं वज्यासाठी जास्त आणा वाटत नाही, त्याच्यामुळे कांदे आणले, कारण कांदे महाग झाले, लसूण आणला, तर बरंच असं काही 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 घेऊन आले मी. आता तुम्हाला दाखवणं काही शक्य नाही, कारण ना ते बांधून ठेवलेलं आहे, मी काय अजून काढलं नाही त्याच्यामुळे. तर इथं हे माझ्या आईनं बुंदीचे लाडू दिले होते बांधून, तर खूप छान असे बुंदीचे लाडू झाले होते. पण काय झालं ना प्रवासामध्ये तर ते ना बॅगावरती म्हणजे त्या लाडूची पिशवी होती ना त्याच्यावरती बॅग ठेवली, त्याच्यामुळे ते जरा असं ना फुटलेत लाडू. आणि इथं हे दिले ते माझ्या आईनं अनारशाचं पीठ दिले, आपले अनारसे म्हणजे गेल्यानंतर कर, तर हे थोडंसं अनारसेचं पीठ आणि हे आहे ते सोजी. तर आमच्या इथं ना हे सोजीचे लाडू बनवतात, मग हे थोडीशी सोजी दिली. इथं हे माझ्या सासूबाईंनी गावरान भेंड दिली आमच्या शेतातले, हे गावरान भेंडी, इथं हा कढीपत्ता. तर गावाकडे कसं ना सगळं शेतात असतं, त्याच्यामुळं इथं हे मिरच्या आमच्या शेतातल्याच, इथं हे लिंब, अजून बरंच मी.
तर हे हे सीताफळ आहे, तर गावाकडचे गावरान, तर इकडं पण भेटतात पण असे भेटत नाही, कारण हे खूप गोड लागतात त्याच्यामुळे, कारण नैसर्गिकरित्या झाडाला पिकलेले हे सीताफळ आहे त्याच्यामुळे. तर कच्चे पण आणले होते मी, तर कच्चे पिकू घातले आणि हे दोन तीनच पिकले होते. तर मग मी म्हणलं चला आता खाऊया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर.
गावरान लसूण, गावाकडचा लसूण हा शेतातला असा लसूण इकडं भेटतच नाही आहे आणि याची चव पण वेगळी असते, कारण दोन.
तर इथं मी तुमच्याशी बोलत होते, पण कसं ना swaraj viraj गेला होता बाथरूममध्ये आणि तो पाणी खेळत होता, त्याच्यामुळे आवाज येत होता जास्त, त्याच्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करते. तर इथं मी सांगत होते की लसूण वगैरे सगळं गावाकडून आणलं, कांदे, तर कांदे वगैरे सगळं कसं गावाकडं शेतातलंच असतं, त्याच्यामुळं काहीच वाटत नाही, कारण असं गावाकडं खराब होतं. इथं आपल्याला जर घ्यायचं म्हणलं तर आता कांदे लसूण वगैरे किती महाग झाला आहे. तर लसूण पण घेऊन आले एक दोन किलो, कारण हा लसूण खूप छान लागतो. आणि कसं नाही एक दोन चारची जरी पाकळ्या आपण भाजीमध्ये टाकल्यानंतर तरी त्याचा म्हणजे असा खूप असा छान वास येतो. तरी तुमच्या तुम्हाला मी हेच सांगत होते, पण जास्तच आवाज येत होता, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हॉइस ओव्हर करूया. गावाकडं कसं ना म्हणजे जास्त लोक विचार करत नसतात की इथं ना सिटीत लोकं कुणाला काही जरी द्यायचं तर दहा वेळेस विचार करतात. तर तर मग मी सगळंच गावाकडून आणले, म्हणजे मी प्रत्येक वेळेस गावाकडून येताना सगळंच आणते. तर इथे दुपारच्या म्हणजे सकाळचाच नाश्ता आहे हा माझा. तर विकतच मी रेडीमेड पीठ आणलं इडलीचं आणि डोसा म्हणजे सांबर आणि चटणी एवढंच घरी केलं, कारण swarajला खायचा होता डोसा, म्हणलं चला आज नाश्त्यासाठी डोसाच बनवूया. तर इडली पण बनवली होती आणि डोसे दोन्हीही बनवले होते. मग नाश्ता वगैरे केला, दिवसभराचं काम वगैरे आवरून घेतलं. ही संध्याकाळचे सहा वाजले. तर सहा वाजता ना हे अनारशाचं पीठ मी तुम्हाला दाखवलंच होतं. तर हे अनारशाचं पीठ आहे आणि हे साखरेचं आहे, त्याच्यामुळे पांढरं दिसते. तर सा कोणी कोणी गुळाचे पण करतात, तर कोणी कोणी गुळाचे पण करतात. तर हे साखरेचे आहेत. तर म्हणलं आता चला viraj झोपला होता संध्याकाळी, तर अनारसे बनवून घेऊया. तर इथं virajचा गर्दा सुरू आहे. तर इथं अनारसे बनवून घेते मी. पाटावरती खसखस टाकली आणि हातावरती अगोदर छोटीशी गोळी करून घेऊन नंतर पा आपलं हे पोळपाटावरती करून जास्त काही तेल म्हणजे सुरुवातीला तेल माझं जास्त तापलं होतं, त्याच्यामुळे जरा थोडेसे लालसर निघाले. तर अशाच पद्धतीने मी सगळे अनारसे बनवून घेते. जास्त काही पीठ नव्हतं, थोडंसंच पीठ होतं, कारण कसं मलाच थोडे अनारसे आवडतात त्याच्यामुळे. आणि असं मस्तपैकी अशी त्या अनारशाला ना जाळी यायला पाहिजे, त्याच्यामुळे खूप छान असं खुसखुशीत लागतात. गुळाचे कसे असे एकदम मऊ होतात आणि साखरेचे होतात ते कडक होतात, म्हणजे कडक म्हणजे खुसखुशीत एकदम छान होतात. तर हा सुरुवातीचा ना जरा जास्तच लाल निघाला, कारण जास्त तेल तापलं होतं त्याच्यामुळे.
तर अशा प्रकारे मी सगळी अनारसे तयार करून घेतली. तर खूप छान झाली अशी मस्त त्याला अशी जाळी आली आहे. तर आता मी चाळणी ठेवते, कारण ना कसं अनारशाचं तेल खाली गळतं आपलं, त्याच्यामुळे मी पिठाच्या चाळणीमध्ये ठेवून प्लेटामध्ये ठेवलं. आणि नंतर मग त्याच कढईमध्ये संध्याकाळचा आता म्हणलं स्वयंपाक करूया, तर तिखट तिखट म्हणून म्हणलं मस्तपैकी असं हे हिरव्या मिरचीचं बेसन आणि भाकरी. तर संध्याकाळच्या जेवणाला मी एवढंच केलं आणि कढी एक केली होती. तर आजचा हा संध्याकाळचा मेनू बेसन, भाकरी, कढी आणि मस्त असे गरमागरम अनारसे. तर आवडलं तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र आपला आहे.
धन्यवाद सगळ्यांना.
इथं कुठं काळे लोक
भेटूया असे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
कोण कोण काळा आहे? एखादा पर्सन.